महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या 1500 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराची चौकशी तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात यावी, अशी मागणी सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघाच्या वतीनं करण्यात आली आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडं सन 2017-18पर्यंत 5074 कोटी रुपयांची रक्कम जमा होती. त्यापैकी मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा सचिव विवेक कुंभार यांनी सुमारे 1500 कोटी रुपये शासकीय योजनांवर खर्च केले. यामध्ये मध्यान्ह भोजन, बांधकाम कामगार जन आरोग्य योजना, तपासणी ते उपचार योजना, माहिती पुस्तिका, सुरक्षा संच, अत्यावश्यक संच, गृहोपयोगी वस्तू संच या साहित्याच्या किमतीपेक्षा 2 पटीनं जास्त बोगस बिलं तयार करून मंडळातील वरिष्ठ अधिकारी, ठेकेदार यांनी भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून भ्रष्टाचार केला आहे. या संदर्भात कामगार संघटना महासंघ सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं 10 कामगार संघटनांनी एकत्र येऊन महाराष्ट्र शासनाकडं 12 निवेदनं सादर करून भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी केली. या 1500 कोटी भ्रष्ट रकमेची चौकशी राज्याचे लोकप्रिय IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या नेतृत्वाखाली कामगार विभाग, महसूल विभाग, गृह विभाग, मंत्रालय मुंबई या 3 विभागांची संयुक्त समिती स्थापन करून करण्यात यावी किंवा महाराष्ट्र राज्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई यांच्यामार्फत चौकशी करण्यात यावी, अशी मागणी कामगार संघटना महासंघ सोलापूर जिल्हा शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना समक्ष भेटून निवेदनाद्वारे केली. शासनानं सोमवारपर्यंत निर्णय घेऊन कळवलं नाही तर बुधवारपासून सोलापुरात देखील उग्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांनी दिला.
एखादा तालुका लेवलवर जर सुविधा केंद्रामध्ये जर बांधकाम कामगार आपल्या कामासाठी गेला तर त्या ठिकाणी 100मधून 10 लोकांचे फक्त कामं केले होतात. एक कामगाराला अर्धा तास, पाऊण तास घेतात, कारण त्यांना माहिती नसल्यामुळे काय करावं ते कळत नाही. आणि त्या ठिकाणी रिन्युअलचे काम असो किंवा रजिस्ट्रेशनचे किंवा आर्थिक लाभाचे प्रकरण असावे, ते कुठलेही कामकाज त्यांना येत नाही. 100मधून 10 लोकांचं जर केले तर 90 लोकांना कामाचा खाडा करून सकाळी 5 वाजता येऊन पाळीत रांगेत उभे असतात आणि त्यांना परत जावावे लागतात आणि त्यांचा अर्ज रिजेक्ट केला जातो. अशा प्रकारची ही मंडळाची कामकाज चालू आहे. आणि खाजगी ठेकेदाराला सुद्धा या ठिकाणी एक तालुक्याला 2 लाख रुपये महिन्याला देण्याचं काम हे मंडळ करीत आहे आणि अशा प्रकारे राज्यात हजारो मंडळांची सेतूची स्थापना केलेली आहे आणि अशा प्रकारे लूट या मंडळाकडून चालू आहे. म्हणून आम्ही 3 तारखेला सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी यांना समक्ष भेटून आम्ही निवेदन सादर केलेलं आहे.
या पत्रकार परिषदेला कामगार संघटना महासंघाचे जिल्हाध्यक्ष साथी बशीर अहमद, शिवसेना शिंदेगट कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष साहेबण्णा तेगेळी, कामगार संघटना छगन भुजबळ जिल्हाध्यक्ष छगन पंढरे, जिल्हा महासचिव RMBKSचे सिद्धार्थ बोराडे, जनरल कामगार युनियनचे जिल्हाध्यक्ष एजाज शेख, बसका संघाचे जिल्हाध्यक्ष मिलिंद गायकवाड, मरालेयू जिल्हाध्यक्ष अशफाक शेख, रयत क्रांती कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष जब्बार पटेल उपस्थित होते.